लॉंग ड्राईव्ह पे चल चल चल, लॉंग ड्राईव्ह पे चल. भैया लगाओ,
आहे का?
जान दे गाडी. <laughs> आता मित्रांनो, हवा जरा कमी आहे गाडीमध्ये. ती मगाशी म्हटलं तुम्हाला जरा पाईपचा प्रॉब्लेम झालाय.
एक नंबर आहे इथं, एक नंबरवर आहे हरण हे.
हा. मी झिरो आहे किती आहे? तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता एक नंबरमध्ये उठले बघा. आता आहे आपण नांदेडमध्ये. नांदेडमध्ये तुम्हाला का, काल म्हटलं तसं तीन वाजता पोहोचलोय आणि बरोबर तीन वाजून दहा मिनिटाला आपण इथं बाय सॉरी तीन वाजून दहा मिनिटाला आपण इथं ऑफिसवर होतो नांदेडच्या. आणि आता एक नंबरमध्ये उठलोय. आता जस्टच उठले, वाजल्यात साडेआठ. म्हणजे जरा झोपायला लेट झालता, त्यामुळे जरा उशीरनं उठलो. आता मस्तपैकी हातरून त्यांनी घडी करून ठेवलं. आता एक नंबर जरा गाडी बिडी उघडायची, पायातलं त्यांनी सगळं स्वच्छ करायचं, आतलं सगळं झाडून घ्यायचं. काल तिथं कारखान्यात होतो का नाही, काल तिथं जरा बघ्याचं बारीक तोंडकं तोंडकं इथं उडून पडलेलं आहे, ते जरा स्वच्छ करायचं. पायातलं पुढचं काच आणि एक नंबरमध्ये कपडा मारायचा. आपण पण आवरून तयार व्हायचं. आणि एकदा तयार झालं मस्तपैकी नाश्ता करायचा. बाहेर येते तोपर्यंत साडे अकरा बारा वाजेपर्यंत निवा निवांत बारा एक वाजता निघायचं. निघलं की डायरेक्ट रायपूर गाठायचं. कुठं थांबायचं नाही, थांबायचं म्हणजे जेवायला थांबायचं सोडा. निघले की गाठायचं डाय- रायपूर. आणि आपण आज दुपारी जर निघलो तर उद्या सकाळपर्यंत रायपूरमध्ये पोहोचतोय. माल खाली करून एक नंबरमध्ये तिथनं गाडी भरायची, भरली की कोल्हापूर. ते पुढचं नियोजन आहे. पहिला आजचं नियोजन बघूया कसं कसं काय काय होते. पहिला गाडी स्वच्छ करूया. गाडी जरा घाण झालेली दिसत्या. पायातलं स्वच्छ करायला लागलोय. नाही नाही, नॅचरल आहे, नॅचरल नॅचरल. नॅचरल. तुमचं साळूता एका झटक्यात सगळं खाली येते. कसं झटक्यात. कुछ बोलूंगा तो वाद हो जाएगा.
असं अंग मोडून वाकून पुसून खालचं सगळं तिकडचं आणि इकडचं बाहेरचं सगळं स्वच्छ करायला लागते, अशी क्लिनर की करायला लागते, मग गाडी शिकवत्यात, कळलं का? आणि कमेंट मध्ये तुम्ही म्हणताय मला भावा गाडी शिकायची गाडी शिकायची आहे, काय शिकूया सोड, आम्ही काय असलं काम लावणार नाही, पण असलं काम करून एक एक पोरं शिकल्यात, आम्ही शिकले तरी पण आणि असलं काम करावले. हे काय नॅचरल आहे सोडा, रोजचं करायला लागतंय, पण हे काम करण्यात आणि पुढचा माणूस हे काम करायला सांगण्यात लय फरक असतोय, आणि ते फरक तिथं कामाला गेल्याशिवाय कळत नाही. आता मला कोण सांगितलं नाही, ही माझी रोजची सवय आहे म्हणून मी करायला लागलोय. एकेकाला कसं शिकायच्या टायमाला काम सांगताना कळायला बंद असते, लय कंटाळा येत नाही काय नाही. चॉकलेट दावायचं, खोबरं चॉकलेट खायचं, खोबऱ्याचं असं पांढऱ्या कलरचं. तर आता विषय काय झालाय, मस्तपैकी आता अगरबत्ती तरी लावायचं आईच्या गावात, अगरबत्ती तेन लावायचं एक नंबर मध्ये, मस्तपैकी नाश्ता करायचा, म्हणजे काय टेन्शन राहत नाही. चॉकलेट खाऊन खाऊन कंटाळा आलाय. वार मामा दिसतोय. होय, बंद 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 बंद. ला ओके मध्ये काम झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया.
हॉर्न कुठं आणला यो?
हा ना आणला इंदोरहून आपण.
इंदोर काल गेलता तवा.
हा हा,
किती रुपयाला आणलाय?
जास्त स्वस्त आहे.
कितीला? ए अण्णा चार हजारला.
हा, स्वस्त.
किती आहे? एक दोन तीन चार पाच सहा बी पाणी आहेत. अशा तऱ्हेने बाबाबाईंनी काल इंदोरला गेलो तर हॉर्न आणला यो चार हजार आहे ना. मला वाटते लाल हॉर्नपेक्षा जास्त वाजेल आहे नाही?
लाला हरण्यापेक्षा लय वाजणार आहे.
आपल्या दत्ताला काय काय ब्लॉक मध्ये इलेक्ट्रिशियन. अब डबा कुठं आहे? डबा त्याचा
कुठला डबा? ठीक आहे, इथं आहे.
कोकरा कोकरे धरून तुम्ही आले ते. मला की काय येडो हे माणूस.
मित्रांनो इथं आता हॉर्न बसवून झाले बघा आपलं. हॉर्न बसून झाले, सगळं झाले. तिथे ती डबी बघायला लागलाय बघा, ती ती डबी पण बसून ते सगळे एक नंबर मध्ये झाले. आता गाडी चालू करणारच होतो का, म्हणजे गाडी चालू केली सोडा. आता गाडी चालू केल्या गेल्या का नाही, हा हवा भरून जर हॉर्न वाजवायचं म्हटलं, पण बोंबलायला हे इथं खाली पाणी पडलेलं दिसते का नाही तुम्हाला? इथं हवा ती लांबपर्यंत पिचकारी मारली बघा ती. ते पाणी आपले इंजिनला आहे का नाही, ते कुलंटची पाईप जॉईंट असत्या, त्या पाईपीत त्या पाईपीतनं पाणी गेलं ढीगभर. म्हणजे पाणी गेलं म्हणजे ती पाईप तुटली, तिथे जॉईंट असते का नाही, तिथनं ती आपलं म्हणजे वाकून वाकून आहे का नाही ती पाईप चिरलेली आणि ती फुटली पाईप, आणि तिथनं पाणी आलं ढीगभर बाहेर. मला वाटलं खाल्लं कोण तोंडातनं पाणी पिचकारी माराली, बघते तर पाईपीतनं बकाबक पाणी चालली. काय आता तेवढी पाईप बसूया, गाडी चालू करून हवा भरूया आणि मग हॉर्न मारून दाखवतो तुम्हाला कसे कसे वाजतात. मग बघूया आपले हॉर्न कसे बसतात एक नंबर मध्ये. भैया लगाव
आहे का?
जान दे गाडी. <laughs> आता मित्रांनो हवा जरा कमी आहे गाडीमध्ये, ती मगाशी म्हटलं तुम्हाला जरा पाईपचा प्रॉब्लेम झालाय.
एक नंबर आहे इथं, एक नंबरवर आहे हरण.
हा मी झिरो आहे किती?
हे झिरो एक आहे इकडे, इकडे एक आहे की.
अरे हा तिकडे एक आहे काय, मला इकडे झिरो दिसलो. जरा हवा कमी आहे, गाडी परत चालू करून आहे का नाही, गाडी चालू करून तुम्हाला दाखवतो हॉर्न. आणि पुढे पण तेच आहे, पुढे पण तेच आहे, ते पुढे पण तेच आहे.
हा, हे वेगळं आहे.
भैया ती ही कुठं आहे?
ते डब्बी कुठे आहे हरणची?
हा
हम्म?
तर डबीच्या माग, डबीच्या माग ढीगभर होती की लिहिलेलं ती हॉर्नची.
हे इथं आहे ह्याच्या मागे.
हम्म हा हा त्या माग ती काढा की.
ते नाही काढायचे आता, फिट केली माझा.
अहो त्या माग सगळी सांग होती कशी कशी काय काय होती.
पूरी तेरा गाव बडा प्यारा भी है याच्यात.
हाय की मग काढूया काय आपण? दोन मिनिट देऊ का पेचकस देऊ काय?
काढू का ते?
का काढा फाडा ते.
मी म्हणलं खराब होऊन जाणार, सर्विस द्यावं दोन मिनिटं. आता आपला माणूस म्हणला ना, विषय संपवला बस. हे
हा अगं ही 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 एक नंबर आहे का नाही मित्रांनो? बघा एकाहत्तर हॉर्न आहे त्यात, एकाहत्तर कडे वाजवायची, एकाहत्तर ट्रिप करायची, एका ट्रिपला एक हॉर्न.
आणि हे ना हरणार कसं फिट केलं?
हम्म
इथं स्क्रू लावला नाही ह्याला.
एकच लावून गेलाय.
हम्म.
हो यो एक नंबरला फास्ट टोन.
याला चिकट टेप मारायची आहे. हे पुरं गुंडाळून चिकट लावून.
<laughs> हॉर्न जे एक बारकी झलक बघितलाय तुम्ही आता. आता हवा तेन भरून आहे का नाही तेव्हा एक नंबर कसं वाजते तुम्हाला दाखवतो. आता हॉर्नचे काड्या पाक कमी, सॉरी हवेच्या काड्या आता पाक कमी झाल्यात. हवा एकदा भरली की नाही मग तुम्हाला दाखवतो कसं भरते वाजते. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आमचे हॉर्न जे साऊंड सॉंगचे टेस्टिंग चालू आहे. तर बघूया कुठले कुठले आहेत. हे हॉर्न काय ओळखू आलं नाही, दुसरा बघूया. हा नागिन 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 हॉर्न आहे, नागिन हॉर्न. आता यो बहुतेक गाव बडा प्यारा. बॉडीगार्ड बॉडीगार्ड. हिला एक मला माहित आहे सॉन्ग कुठलं तर मला आठवण झाले आता. ती चिठ्ठी कुठे गेली काय कळेना. ती सॉंग सॉंगची चिठ्ठी होती, कुठं ठेवली का काय? अकरा नंबर, बारा नंबर.
हे पण भारी आहे ना, बारा नंबर. बारा एक लक्षात ठेवायचा, एक दोन नंबर एक लक्षात ठेवायचा. तेरा नंबर. हे आयला डीजे कशाला लागते, सॉन्ग लावायचं नुसतं हॉर्नवर <laughs> गाणे ऐकायसाठी. गोरी तेरा गाव बडा प्यारा. पंधरा नंबर. ए <laughs> किती ओरडते त्याच्या मारी. बारा एक दोन बारा एक लक्षात ठेवायचं आपल्याला.
दोन आणि बारा.
काय व्हिडिओ मध्ये बोलले सोडा, लगेच बोललेलं रेकॉर्ड होते की, त्यामुळे काही विषय नाही. बदला बदला. ए गर्दीत वाजवले कान किर्र त्यात. लॉंग ड्राईव्ह पे चल चल चल, लॉंग ड्राईव्ह पे चल, ओण जान केडी आया मैं, तेरी मेरी मेरी तेरी प्रेम कहानी है मुश्किल. बंद करा बंद करा बंद करा. युट्यूबला पास होते मग वाजवा. <laughs> हे कान घेतो व्हायचं. हा, आता वाजवा आता वाजवा. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आपलं साऊंड सिस्टिंग, हॉर्न टेस्टिंग सगळं झालेलं आहे आणि आपल्याला एक नंबर, दोन नंबर आणि बारा नंबरचा हॉर्न आवडलाय. अजून एकाहत्तर सॉंग आहेत, एकाहत्तर. त्या चिठ्ठीत एकाहत्तर सॉंग दाखवल्यात. आता वीस पर्यंत टेस्ट केल्यात. आता इथनं जरा या गर्दीनं बाहेर जाऊया आणि गर्दीनं बाहेर गेलं का नाही, मोठ्या हायवेला उमरखेडच्या पुढे लागलं का नाही, तिथं आपण हॉर्न टेस्टिंग करूया वीसच्या पुढचं. कसं आहे, नवीन हॉर्न आहे, नवीन हॉर्न आहे त्यामुळं टेस्टिंग करायला लागते. आणि आता सध्याला तर ह्यो हॉर्न ठेवला बघा बारा नंबरचा.
आता वारंग्यातनं पास केलं, उमरखेड पास केलं की मग तुम्हाला हॉर्न दाखवतो. आता सध्या वाजल्यात पावणे सहा. निघायला लय टायमिंग झालाय, टायमिंग लय म्हणजे लय झालाय. आणि उद्या आपल्याला रायपूरला लवकर सकाळी पोहोचायचं होतं. आता जास्त टायमिंग झाल्यामुळं आपण लईत लय उद्या अकरा वाजेपर्यंत जायला आहे ना भैया, अकरा वाजेपर्यंत जाते आपण, त्याला काय विषय नाही. आता हे हॉर्न आणि पुढच्या लाईटी बसवल्यात पांढऱ्या, त्यामुळे जरा उशीर झाला आपल्याला. नाहीतर आपण सकाळी बारा एक वाजताच निघालो असतो निवांत. असं नाही काय कधी तर वर खाली होत जायचं. आता जायचं लवकर. आता फक्त एवढंच होणार की कुठं आपल्याला लईत लय जिथं आपण अर्धा तास थांबवलं तिथं एक लईत लय पंधरा वीस मिनिटं थांबायचं, दहा मिनिटं वाचवायचं. असं वाचवत वाचवत जायला लागणार आपल्याला. कंटेनर मधनं अग्निशमन गाडी गेल्या बघा. तर मित्रांनो, रनिंग आपलं चालू आहे बघा. आपण आता उमरखेड मधनं बाहेर निघलोय आणि सध्या बाहेर ड्रायव्हिंग करायला लागल्यात आणि मस्तपैकी आम्ही फुटाणे खायला लागलोय बघा.
फुटाणे भात नंबर आहे का फुटाणा?
हा, मग आपले सांगली जे आहेत.
एक नंबर. हा, चांगली ते पुढे तुझ्या चांगली चांगली फुटाणे मिळतात.
हा, फुटाणे खायला लागलोय मस्तपैकी, जरा अंगात तरतरी येत्या, प्रोटीन वाढते.
हा, खाण्यामध्ये बी टेस्ट आहे.
हा, आता पुढे आपल्याला जार भरून घ्यायचा आहे. जार भरताना काचा आपण एक नंबर मध्ये चकाचक करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहेत आणि आपण ड्रायव्हिंग कंटिन्यू चालू ठेवायचं आहे. आता जार मध्ये थोडं आहे पाणी, पण आपल्याला उद्या रायपूरमध्ये चांगलं भेटत नसल्यामुळे आपण इथं आरोज पारी भरून घ्यायचं आहे. असं नियोजन आहे आपलं. आणि आपण असं पुढं आणलाय बघा, यो डीमार्ट मधनं आणलेला आहे मी येताना. सांगलीत असं भेटतो.
एक नंबर फुटाणा.
तर चला आम्ही असे एन्जॉय फुटाणे खात खात एन्जॉय करत निघतोय. तुम्ही पण फुटाणे खात खात आपला ब्लॉग बघा. आणि हा आणि एक सांगायचं राहिलं, फार नाही तर मगाशी तुम्ही बघितलाच कसा वाजतोय. आणि आपण अशा एलईडी लाईटी पण लावून घेतल्या बघा. हे पिवळी लाईट पडल्या, पिवळी पण आहे. आणि बघा ही ही पिवळी आणि ही पांढरी. पांढरी लाईट वर पडते त्यामुळे दिसून येत नाही. पण बघा ही पांढरी समोरची लाईट, पुढनं एखादा डिंपल मारला बिरला, पांढरी मारायची डायरेक्ट डोळं खालीच. हे पांढरी वर पिवळी खाली पडत्या.
हा.
पुढच्यानं अप्पर डिप्परच्या नादाला लागत नाही आपल्या.
दोन दोन काढा.
तर असं नियोजन आहे बघा मित्रांनो. पुढं थांबणार आहे ते तुम्हाला दाखवतो. आता सध्या आहे रस्त्याला, पुढं आम्हाला आता घाट लागणार आहे उमरखेड. तर मित्रांनो आता यवतमाळ पास करून आम्ही पुढं आले बघा. आणि कंटिन्यू आता रनिंग चालू आहे, कुठं थांबलो नाही काय नाही. रात्रीच्या आता वाजल्या सव्वा दहा, म्हणजे दहा वाजून वीस मिनिटं झाल्यात. आणि मध्ये बघितलं आपण काच ते स्वच्छ केली. कसं आहे काच हे बघ पुढचं दिसते. सगळे डाग तेन गेल्या, साईडचे मिरर, त्या साईडचे मिरर सगळं काच क्लीन आहे. अजून सुद्धा क्लीन. रात्री कसं आहे जास्त धुरळा ते नसते, त्यामुळं काच क्लीन राहते एकदा पुसलं तर. दिवसा कसं आहे पुसलं तरी काय ना काय धुरळा येतच असते. आणि हे कसं आहे हायवे, त्यामुळं एवढं काय विषय राहत नाही धुळ्याचा. आता एक नंबर मध्ये आपलं असं रनिंग चालू आहे बघा. झापूक झुपूक झापूक. आणि एका दिशेनं आपल्याला रायपूर छत्तीसगडकडे निघायचं आहे. आपला ब्लॉग लईत लई आता सव्वा दहा वाजल्यात, लईत लई आपण एक साडे अकरा बारा वाजेपर्यंत चालू ठेवणार. तिथनं पुढं उद्या सकाळी सात ते आठ नंतर ब्लॉग चालू करणार आहे. हे आपलं रोजचं शेड्यूल असते मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता आहे समृद्धी महामार्गावर. भैया आपले कंटिन्यू ड्रायव्हिंग करायला लागल्यात. भैया कंटाळा काय आलाय का नाही?
नाही कंटाळा येईल.
हा,
डिझेल टाकून कंटाळा येते.
डिझेल टाकून कंटाळा येते <laughs> म्हणजे गाडीला जोश देऊन तुम्ही कंटाळताय काय?
हा हा हा
असं आहे बे तुमचं नियोजन. मग काही विषय नाही, डिझेल टाका, कंटाळा आला असला झोपा, काय विषय नाही.
हा.
आम्ही आपलं बॉर्डर बिर्डर सगळं पास करतो निवांत. नंबर एक मध्ये झोपी जावा.
बघा आमची लाईटिंग कशी आहे.
हा लाइटिंग बघा आपली पिवळ्या पांढऱ्या पिवळं पांढऱ्या झापूक झुपूक झापूक झुपूक पण आहे यात, पण जरा बहुतेक काहीतरी मिस्टेक झालेली दिसते.
पुढनं लय डिंपल मारायला लागले डायरेक्ट पांढऱ्या लाईटच्या डोळ्यावर. आणि आपण आता सध्या आहे समृद्धी महामार्गावर. ह्यो रस्ता खालचा हा यो सिंगल. या सरळ रस्त्याने जाण्यापेक्षा डायरेक्ट समृद्धी मार्गावर जायचं.
गाडीचा नादच खुला आहे होय.
हा
त्या गाडीचा नादच खुला आहे.
होय, गाडी नादखुळा आहे. अख्ख्या नांदेडमध्ये कळायचं बंद होते सगळ्यांना. ओव्हरटेक मारून दाखवायचं नुसतं ओव्हरटेक. कंटिन्यू ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद, सुट्टी नाही. रस्ता लय भारी दिसतोय, एकदम स्वच्छ ठेवला रस्ता आहे ना,
हा,
एकदम साफसुथरा रस्ता ठेवला आहे. रस्ता आहे का नाही एक नंबर.
समृद्धी हायवेवर पाणी सुद्धा प्यायला नाही.
होय होय, नुसतं गाडी चालवायची.
गाडी चालवायची हॉटेल सुद्धा नाही, कुठलं हॉटेल सुद्धा नाही.
आणि नव्या हा हॉटेल पण नाही. आणि नव्या गाड्या चालत्यात, जुन्या गाड्या बाद झाल्या की झालं.
सगळ्या गाड्या पास झालेल्या गाड्या या रोडवर येऊ देतच नाही.
हा
ते टोल नाका पास होईना.
हा
हा, ते टोल नाका आहे का नाही, जुनी गाडी राहिली पास होईना, मागं ते पास होईना जुनी गाडी.
हा हा दोन लाखाचं पास होत नाही गाडी, असं आहे काय?
हा, बघा की आपला नजारा कसा आहे.
साईडने एवढं पत्रा का मारलाय?
ते ढोरं फिरं जाऊ नये, ढोरं पुढे येऊ नये मध्ये,
हा हा हा
कोणी आत्महत्या करू नये.
बरोबर.
कोणी उड्या मारतात की एखादं सदरलेलं.
होय, हायवे मित्रांनो एक नंबर आहे बघा. निवांत चालायला आहे हायवेला. काय गाडी पळवला नाही पळवला काही विषय नाही, कोण आडवं येत नाही काय नाही. फक्त आपली लेन धरून गाडी निवांत चालवायला लागत्या. रस्ता एक नंबर आहे, कुठं काय धचका लागत नाही काय नाही. प्लेन रस्ता आहे. जायचा मार्ग वेगळा आहे, यायचा मार्ग वेगळा आहे. जाताना तीन पट्टे आहेत, येताना तीन पट्टे आहेत. कुठं कुठं सहा पट्टे पण लागतात जाताना येताना. म्हणजे थोडे एक दोन दोन तीन तीन किलोमीटरवर लागतात.
गाडी ऐंशी नव्वदच्या खाली नाही.
ऐंशी नव्वदच्या गाडी आपली खाली जात नाही.
आणि आपली गाडी कंटिन्यू असते. आणि आपण निघालोय नांदेडमधून सहा वाजता आणि आता वाजल्यात पावणे बारा. पावणे बारा वाजता आपण समृद्धी महामार्गावर आहे. आणि जवळजवळ आपण एक
पावणे चारशे किलोमीटर.
साडेचारशे किलोमीटर पार पाडलं.
चारशे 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 दहा.
चारशे किलोमीटर, चारशे दहा किलोमीटर. तिथं दिसते काय मीटरमध्ये?
हा,
हा, मीटरमध्ये चारशे दहा किलोमीटर आता सध्याला आम्ही पार पाडले. म्हणजे सहा सहा ते बारा धरा, पंधरा मिनिटं जाऊ दे, जास्त धरा. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, म्हणजे सहा तासात चारशे किलोमीटर आलो आपण.
हा.
सहा तासात चारशे आयला म्हणजे लय फास्ट आलो आपण भया. धन्नो आपले नाद करायचं नाही, उगाच धन्नो म्हणत नाही.
एकदा स्टॉप केला, चहा प्याला, पाणी भरून घेतलं, चहा प्याला.
अरे हा, पाणी पे- भरून घेतलं, चहा प्यायला थांबलो, त्या पोलीसवाल्या दादाला थांबलो, तिथे एक अर्धा तास थांबलो.
हा हा, तिथे थांबलो. हा.
म्हणजे पाचच तास धरा आपलं, तासभर इकडे तिकडे गेलाय.
नाही, साडेपाच धरा.
हा, साडेपाच, अर्धा तास इकडे तिकडे राहू दे, साडेपाच तास गाडी कंटिन्यू चालल्या. असं असते बघा आपल्या धन्नोचं काम. गाडी एक मिनिट थांबवत पण नाही, थांबवू पण देत नाही. शेवटी टाटा आहे हो, लेलंडवालेच ना कुठं रनिंग जाम काप काप कापायला येते.
हा, गाडीच्या गाडीवर थकत नाही माणूस.
टाटा या गाडीवर थकत नाही, सनाट सुटते नुसतं.
हम्म.
आणि टाटा या गाड्या पण थकत नाहीत.
हा, दोन ऐंशी आवरेज आले.
दोन ऐंशी, हा बरोबर, पावणे तीन अवरेज.
हा.
आता इथून नागपूर अजून त्रेचाळीस किलोमीटर आहे. त्रेचाळीस किलोमीटरवरनं आपल्याला लेफ्ट साईडला वळायचं आहे. लेफ्ट साईडला वळायला लागत नाही, डायरेक्ट. मित्रांनो, आता आपण आहे रायपूरच्या एक दीडशे किलोमीटर अलीकडे आहे आणि इथं आपण अं, छ- छत्तीसगडचं बॉर्डर आहे का नाही पास करून थांबलोय पुढं. नाश्ता त्यांनी केला एक नंबरमध्ये आणि नाश्ता बिस्टा करून आपण आता इथं थांबलोय. आता हे- इथं मस्त मस्तपैकी निघायचं. नाश्ता तेन झालाय, निघलं की दीडशे किलोमीटर सकाळी आठ वाजेपर्यंत पास होते. आणि ब्लॉग इथंच एंड करतो. आता डायरेक्ट ब्लॉग चालू करतो खाली करायच्या ठिकाणाहून. तर चला, हे ब्लॉग मला कसा वाटला आपला नांदेड टू छत्तीसगडचा, मला कमेंट करून नक्की सांगा. कसा आहे, मी ब्लॉग आता इथनं पुढे कंटिन्यू केला असतो. आता मी इथं पाच वाजेपर्यंत केलं ड्रायव्हिंग. मला इथनं पुढं आता झोपायचं आहे, झोप आल्या मला, म्हणून आता ब्लॉग तिथं छत्तीसगडमध्ये गेल्यावरच चालू करतो. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा.